Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. प्रहारचे शहराध्यक्ष अजित भाऊ कुलकर्णी यांच्या वाढदिवसाचा सर्व खर्च टाळून शालेय विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप आणि जवळजवळ शंभर गरजू महिलांना अन्नधान्य वाटप. कुरुल प्रतिनिधी नानासाहेब ननवरे. दिनांक तेवीस सात दोन हजार बावीस रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे सोलापूर शहराचे अध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहरातील उर्दू शाळेत शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर जवळजवळ शंभर गरजू महिलांना अन्नधान्याचा वाटप करण्यात आला. अनेक वेळी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपणारे प्रहारचे सर्व पदाधिकारी यांनी इतर होणारा वायफळ खर्च टाळत यावेळीही गरजू विद्यार्थी, गरजू महिलांना मदत केली. यावेळी जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ मस्के पाटील, शहराध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी, संपर्क प्रमुख जमीरभाई शेख, कार्याध्यक्ष खालिदभाई मणियार, जिल्हा समन्वयक पंडित साळुंखे, जिल्हा युवा संघटक दीपक लांडगे, मोहोळ यु मोहोळ तालुका संपर्क प्रमुख नानासाहेब खांडेकर, मोहोळ तालुका उपाध्यक्ष नानासाहेब ननवरे, आबासाहेब गुरव, माढा तालुका अध्यक्ष अमोल केसरे, मुदतसर हुंडेकरी, मजीद पटेल यांच्यासह सोलापूर जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. अजित भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अपना भिड़ो, अपना भिड़ो.
ए, थांबा, फोटो काढू. ए, थांबा, फोटो काढू. पंडितराव थांबा.
कामगारांना थांबा.
बाजूला आहे, बाजूला.
अजित भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आएगा अपना भिड़ो, अपना भिड़ो.
चला या, कोण राहिला आता?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.